विविध मागण्यांसाठी सोलापुरातील पुनम गेटवर अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. चिंचगाव प्रतिनिधी नागेश पाटील. अंगणवाडी सेविकांना निवृत्तीनंतर पेन्शन आणि सहा महिने ते तीन वर्ष लाभार्थ्यांचे पहिली सही घेतली जात होती, परंतु आता टी एच आर घेताना ओ टी पी आणि फोटो सक्ती केली जाते, ती कमी करून पहिल्यासारखे सही करावे आणि अंगणवाडी सेविकांना इतर कामे लादली जातात. सेविका आणि मदतनीस यांना शाळेचा जादा वेळ आणि कमी मानधन दिलं जातं, ते मानधन काढून पगारीवर घ्यावे.
पेन्शन न देणाऱ्या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? पेन्शन न देणाऱ्या अर्थमंत्र्याचं करायचं काय? पेन्शन न देणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? हम सब हम सब हाथ उठा के अरे कोई मेरी बहना, जोर से बोल, अरे जोर से बोल, और जोर से, सीना तान के, मुट्ठी लेके, अरे डंडा लेके, अरे डंडा लेके, अरे लाठी लेके, अरे शासन.